युवक अध्यक्ष कौस्तुभजी नवले, माजी नगरसेविका निगारताई बारसकर, माजी नगरसेवक शिक्षण मंडळ सभापती अभिमन्यू दैतुल्ले, महाराष्ट्र प्रदेश परिवहन विभागाच्या उपाध्यक्ष स्वातीताई शिंदे, तसेच डॉक्टर सेलचे अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर मनीषाताई गौर या ठिकाणी उपस्थित आहे. आज आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. ही पत्रकार परिषद पिंपरी चिंचवड महानगरपालिका जिजामाता रुग्णालयातील भ्रष्टाचाराची पोलखोल याची आपण आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. आणि आपल्याकडे सर्वांना त्या जे पेपर्स आहेत ते तुम्हाला सर्वांना आपण उपलब्ध करून दिलेले आहेत, पण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा झाला याची माहिती मी आपल्याला सांगत आहे. प्रथमतः आपण हे पाहिलेलं आहे रोजच्या रोज जमा होणाऱ्या बँकेची पावतीची माहिती. तर सदर हे जे चलन असतं तर आपल्या इथं 8 हॉस्पिटल्स आहेत महानगरपालिकेचे. या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचे कर्मचारी रोजच्या रोज पैसे जमा करतात, जे कलेक्शन होतं ते जमा करतात. तर ते जमा झाल्यानंतर रोजची रोज पावती आपली ही तिथं बनते. ह्याच्यावरून कळतं की त्यांनी पैसे भरलेले आहेत का नाही या बँकेच्या चलनावरती. आणि दुसरा भाग म्हणजे आहे भरणा रजिस्टर. हे हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असतात 1 तारीख ते 31 मार्च. तर या पहिल्या महिन्यामध्ये जो पहिल्या तारखेचा भरणा आहे दिनांक 1/3/2024, दिनांक 2/3/2024 आणि दिनांक 3/3/2024 या 3 दिवसाचा भरणा आणि दिनांक 4/3/2024 या 4 दिवसाचा भरणा हा 12 मार्चला झालेला आहे. म्हणजे एकूण 1 तारीख ते 11 तारखेपर्यंत पूर्ण पैशाचा तो अपहार त्या व्यक्तीने केलेला आहे. आणि त्याच्यावरती जे बँक चलन असतात हो का, हे बँक पावती, ह्याच्यावरती ज्येष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्याची सही उपलब्ध आहे. आणि ही जी घटना घडलेली ही त्यांना लक्षात आली असणार ना की बाबा 1 तारीख ते 11 तारखेपर्यंतचा भरणा हा रोजच्या रोज का नाही झाला, मग ह्याच्याविषयी त्यांनी कोणालाही कळवलेलं नाही. त्यामुळं ह्याच्यामध्ये त्या स्वतःही इन्व्हॉल्व आहेत. डॉक्टर ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी सुनीता साळवी मॅडम. दुसरा विषय झाला दिनांक 5/3/2024 चा भरणा 13 मार्चला केलेला आहे. 5 आणि 6 आणि 6 या 2 दिवसाचा भरणा 13 मार्च 2024 रोजी 75,992 ते बँकेच्या पावतीवरती आहे बघा 13 तारखेच्या.
त्याच्यानंतर 7 तारखेचा भरणा 14 तारखेला केलेला आहे, तो भरणा आहे 32,258 रुपये. त्याच्यानंतर 8 तारखेचा भरणा नाही, 9 तारखेला भरणा केलाय 15 मार्चच्या दिवशी. 9 तारखेचा भरणा 15 मार्चला केलाय, तो केलाय 30,226 रुपये. त्याच्यानंतर 10 तारखेला रविवार असल्यामुळं भरणा होत नाही, त्यामुळे ते पूर्ण निरंक असतं, म्हणजे त्या दिवशी कोणतीही बँक त्या ठिकाणी उपलब्ध नसते, म्हणजे त्यांचे कर्मचारी पैसे घेण्यासाठी येत नाही, त्यामुळे तो दिवस निरंक येतो आणि तो सोमवारी भरणा आपला शनिवार आणि रविवारचा भरणा हा सोमवारी होतो. त्याच्यानंतर असे त्यांनी 2 दिवस 3 दिवस बघा मध्ये मी जे 0 0 जे आहे ते आधीमध्ये गॅप केलेला आहे. आणि त्याच्यानंतर दिनांक शनिवार 30/3/2024, 30/3/2024 ते आपण टाकलेल्या माहिती अधिकारानुसार आपण 2 महिन्याची माहिती टाकली होती 1 मार्च ते 30 एप्रिल. तर मंगळवार दिनांक 30/4/2024 रोजीपर्यंत एकही रुपयाचा भरणा सदर व्यक्तींनी, सदर हॉस्पिटल कर्मचाऱ्यांनी केलेला नाही. त्याची पूर्ण अमाऊंट 9,76,691 रुपये ही त्यांनी हस्तगत केलेली आहे आणि त्याची कुठलीही पावती बनलेली नाही. त्याने मार्च महिन्याचा भरणा हा ते एप्रिल महिन्यापर्यंत भरत राहिला आणि ह्याच्यावरती ज्येष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सह्या उपलब्ध आहेत त्या बँक पावतीवरती. दुसरा विषय म्हणजे
अनुपस्थितीचा
जिजामाता हॉस्पिटलमधील 1 मार्च ते मे या कालावधीमधील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हजेरी रजिस्टरची माहिती मी आपल्याला तिथं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि प्रत्येक दिवशी डॉक्टर सुनीता साळवे मॅडम, त्यांच्यानंतर सेकंड आहे डॉक्टर वैशाली बांगर. जेव्हा मॅडम नसतात तेव्हा वैशाली बांगर मॅडम तिथला चार्ज सांभाळत असतात. आणि ह्या दोघंही उपस्थित असताना सदर डॉक्टर जितेन होतवानी हे बघा, त्याच्यामध्ये मी मार्क केलेलं आहे, त्यांनी कोणत्या दिवशी सुट्टी टाकलेली आहे बघा. पहिलं मार्च महिन्यामध्ये दिनांक 16 तारखेला त्यांनी एक सुट्टी घेतलेली आणि ते उपस्थित नसताना त्या दिवशीही बँक भरणा रजिस्टर आणि चलन याच्यावरती त्यांच्या सह्या आहेत. ज्येष्ठ अधिकारी उपलब्ध असताना आणि ते गैरहजर असताना त्यांच्या सह्या या ठिकाणी उपस्थित आहेत. परत त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल 20, 2024 दिनांक 15 ते 24 या ठिकाणी त्यांनी सुट्टी घेतलेली आहे बघा, जितेन होतवानी आणि डॉक्टर साळवे मॅडम ह्या त्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असताना त्या उपस्थित आहेत.
मग जितेन होतवानीचं लग्न 20 तारखेला होतं, त्याची पण पत्रिका आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यांच्या लग्नाचे फोटो आपल्याकडे उपस्थित आहे. मग सदर डॉक्टर उपस्थित नसताना त्या भरणा रजिस्टर असतील, भरणा चॅनल असतील, त्याच्यावरती सह्या का केल्या आणि साळवे मॅडमनी त्याच्यावर सह्या का नाही केल्या याचं आपल्याला उत्तर त्यांच्याकडनं भेटलं पाहिजे. म्हणजे हा भ्रष्टाचार ह्या सर्वांनी संगमतीने करून हा घडवून आणलेला आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त आकाश गोसावी हा कैदी आहे. खरं मास्टर माइंड डॉक्टर सुनीता साळवे या आहे. तिसरा विषय, जिजामाता रुग्णालयातील पहिला घडलेला भ्रष्टाचार. तर या ठिकाणी जिजामाता रुग्णालय पिंपरीमधील केलेल्या मानधन पगार बिलात केलेल्या अफरातफरीबाबत सदर प्रकरण महा जुलै 2020 ते महा एप्रिल 2023 या कालावधीमध्ये जवळपास 34 महिन्यामध्ये 30 लाखाचा भ्रष्टाचार घडला. या ठिकाणी त्याच्यामध्ये दत्ता पारधी लिपिक यांना निलंबन करण्यात आलं. पण या ठिकाणी या बिलाच्या सह्या जेव्हा होत्या जिजामाता हॉस्पिटलमधून पालिकेमध्ये असल्यावर 1 नंबरला बिल बनवणारा लिपिक, 2 नंबरला ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी, 3 नंबरला लेखा अधिकारी वैद्यकीय विभाग, 4 नंबरला लेखा अधिकारी वैद्यकीय विभाग, लेखा अधिकारी विभाग लिपिक, त्याच्यानंतर लेखा अधिकारी लिपिक क्रमांक 2, लेखा अधिकारी लेखा विभाग, लेखा अधिकारी 2 लिपिक, लेखा विभाग चेक, म्हणजे शेवटला चेक निघतो. तर ह्याच्यामध्ये 9 जणांच्या त्या बिलामध्ये सह्या असतात. ते जेव्हा बिल हॉस्पिटलमधून पालिकेपर्यंत असतो आणि हे बिल त्यांना ऑनलाईन पण जातं आणि झेरॉक्स रूपी प्रतिरूपी पण जातं. तर ह्याच्यामध्ये हा भ्रष्टाचार घडत असताना हा एक महिना नाही घडलेला, टोटल 24 महिने घडला आणि ह्याच्यामध्ये फक्त एकावरतीच कारवाई करण्यात आली, दीपक पारधी, आणि त्याच्यामधले फक्त 20 लाख रुपये भरून घेण्यात आले. बाकीच्या पैशाचं कोणताही भरणा तिथे झालेला नाही. सदर पैसे हे सर्व अधिकाऱ्यांनी संगमतीने वापर केला. तुम्ही एका माणसाला फसू शकता एका सहीसाठी आणि एक महिना फसू शकता. भ्रष्टाचार करताना हे 9 जण चेक करतात, ह्याच्यामध्ये एक जण चेक करत नाही, हे बिल 9 जण चेक करतात खालून वरपर्यंत. पहिले ज्येष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्याची सही होती, लिपिक विभाग ह्या सगळ्या सह्या होऊन सदर शेवटच्या वेळेस चेक विभागाकडे जेव्हा जो चेक निघतो त्याची सही होऊन तो चेक त्याला प्राप्त होतो. एवढं घडवणं हे सोपं नाही.
एका साधारण लिपिकाकडनं हे घडवणं सोपं नाही. त्यामुळं ह्याने ह्याच्यामध्ये दीपक पारधीकडनं हे जो व्यवहार झालेला आहे ह्याच्यामध्ये आरोग्य अधिकारी लक्ष्मण गोफणे, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी सुनीता साळवी, त्याच्यामधील हे 9 विभागातील 9 जे कर्मचारी ज्यांच्या ह्या बिलाची सह्या होत्या ते आणि लिपिक दत्ता पारधी आणि त्याच्यामध्ये 5 बिलावरती आकाश गोसावी यांच्या सह्या उपलब्ध आहेत. आणि एवढंही करून त्या पदावरती अजून डॉक्टर सुनीता साळवी, आकाश गोसावी, वैशाली बांगर, जितेश वतवानी हे सर्व कार्यरत आहेत. त्यांची तिथून कुठेही बदली करण्यात आलेली नाही. मग ह्याच्यामध्ये आयुक्त साहेबांचा हात आहे का, त्यांनी ह्या भ्रष्टाचाराला सपोर्ट केलाय का, हे आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे हे जे घडतंय हे आयुक्तांच्या संगमताने सर्व प्रकार घडलेला आहे. म्हणजे डॉक्टर उपलब्ध नसताना, वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसताना त्या दिवशी तो सह्या करतो, ते बिलं बनतात, त्याच्यामध्ये दाखवलं गेलं की आम्ही रोजचा रोज भरणा करतो, पण त्यांचा पर्दाफाश हा झाला त्या बँकेच्या पावतीमध्ये. जी बँकेची पावती आहे ती रोजच्या रोज बनते, ती बँकेवाले त्यांना जर त्या दिवशी भरली नाही तर ती त्यांना उपलब्ध करून दिली जात नाही. आणि ह्याच्यामध्ये बँकेवाले पण इन्व्हॉल्व आहेत. सदर रामदास, 2 मिनिटं त्याचं नाव पण तुम्हाला सांगतो,
कंटिन्यू कर.
रामदास टिळेकर सदर कर्मचारी बँक ऑफ बडोदामधले, ते सर्व हॉस्पिटलला पैसे गोळा करतात. तर हे राहणारे आहेत देहूचे, आकाश गोसावी राहणार आहे हा देहूचा. ह्या सर्वांनी संगमतीने हा प्रकार केला. म्हणजे बँक कर्मचारी, लिपिक, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य अधिकारी या सर्वांनी हा प्रकार मिळून भ्रष्टाचार केलेला आहे. आणि जर बँक कर्मचारीला जर आम्ही त्याची पण माहिती घेतली बँक मॅनेजरकडनं, जर सदर हॉस्पिटलने आपल्याला 1-2 दिवस भरणा केला नाही सदर दिवसाचा, तर त्याची माहिती आपण विभागाला कळवतात का, तर ते म्हणले कळवतात. मग सदर हा 34 दिवस भरणा दिनांक 30 तारखेपासून तर एप्रिल महिन्यातल्या 31 तारखेपर्यंत आपण जे माहिती अधिकार टाकलाय त्यानुसार तो भरणा झालेला नसताना तुम्ही महापालिकेला का नाही कळवलं, आरोग्य विभागाला का नाही कळवलं, बँकेवाल्यांनी पण. म्हणजे हे सगळं संगमतीने चाललं होतं. आणि ह्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की 1 तारखेचा, 2 तारखेचा आणि 3 तारखेचा मार्च महिन्यातला भरणा हा 12 मार्चला झाला आणि त्याच्यावरती डॉक्टर ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी सुनीता साळवी मॅडम यांच्या सह्या आहेत. मग त्या जेव्हा 12 तारखेच्या चलनावर सह्या करत होत्या तेव्हा भरणा 12 तारखेला का झाला याच्याविषयी त्यांनी का कायदेशीर कारवाई त्या लिपिकावर केली नाही, कारण की हे त्या सगळ्या संगमताने कार्यक्रम करत होते. आता हा त्यांना माहिती नव्हतं की हे उघडकेस येणार आहे. आणि दुसरा विषय म्हणजे 7 नंबर कुठे? हो, हे पत्र जोडलेलं आहे भ्रष्टाचाराचं. दिनांक 13/4/2023 प्रति आहे किरण अविनाश गायकवाड, इन्चार्ज सिस्टर नवजात अतिदक्ष विभाग. तर या दिवशी जे पत्र दिलंय याच्या आधी त्या मॅडमने परस्पर हॉस्पिटलच्या जो एक कर्मचारी त्याला सस्पेंड केले त्याच्यामध्ये तिने 90,000 रुपयाचे गोळ्या औषधं सेपरेट ठेवले होते. याचे व्हिडिओ पण माझ्याकडे आहेत. जे औषधाचे जे त्या तिच्या लॉकरमध्ये होते त्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे, ते मी आपल्याला उपलब्ध करून देईन. म्हणजे ती मॅडम आज बी त्याच पदावर काम करते, मग तिला नोटीसही बजावलेली, कारणे दाखवा नोटीस, आणि हा प्रकार पण त्यांनी दाबलेला आहे. म्हणजे अधिकारी हे किती मिळून संगमताने भ्रष्टाचार करतात आणि फक्त नावाला हे नोटीस देतात, कारवाई कुणावरच होत नाही. आजपर्यंत एका वर्षात त्यांनी 3-4 भ्रष्टाचार केले. दीपक पारधीचा 30 लाख, हे 90,000 रुपये आणि आकाश गोसावी लिपिक याच्या अंतर्गत घडलेला हा 9 लाख, जवळपास 10 लाखापर्यंतचा हा भ्रष्टाचार आहे. म्हणजे जर एका महिन्यामध्ये 10 लाख रुपये गायब केले जातात तर सदर मागील वर्षापर्यंत जेव्हापासून जॉईन झाला त्याच्यामध्ये त्यांनी किती भ्रष्टाचार केला. दुसरा विषय म्हणजे दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी जमा होणाऱ्या रकमेच्या भरणा रजिस्टरमध्ये नवीन केस पेपर पावती पुस्तक क्रमांक 4664 मध्ये 20 रुपयाच्या 50 पावत्या दाखवल्या, 20 रुपयाच्या 50 पावत्या दाखवल्या आणि 20 × 50 अमाऊंट होत आहे 1000 रुपये आणि त्याच्यामध्ये जमा दाखवले 500 रुपये. म्हणजे भ्रष्टाचार कसा कसा केला जातो हे त्या भरणा रजिस्टरमध्ये पण त्यांनी फसवलंय, महापालिकेला पण फसवलंय, करदात्यांचा पैसा लुटलाय, रुग्णांचा पैसा लुटलाय आणि ते सर्व पैसे यांनी सगळ्यांनी संगमतेने अपहार केलेला आहे. आणि तिसरा विषय म्हणजे जी सामान्य पावती असते त्या ठिकाणी सगळ्या विभागाला सामान्य पावती पैसे गोळा करण्यासाठी दिली जाते, तर त्याच्यामध्ये पण गैरकारभार चालू आहे. सदर ठिकाणी आपण जेव्हा ती पावतीचे पैसे भरले जातात, म्हणजे तुम्हाला सोनोग्राफीचे पैसे सांगितले किंवा एक्सरेचे पैसे सांगितले, तर आपण ते भरण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करतो. तर ते भरत असताना मला अशी माहिती कळालेली आहे की त्याच्यामध्ये कार्बन असतं, ते त्याच्यावरती आपल्याला एक व्हाईट पावती आपल्याला पोच देतात आणि एक ती त्या बुकामध्ये राहते पावती पुस्तक, तर त्याच्यामध्ये कार्बन टाकल्यानंतर तुमचं नाव लिहिलं जातं.
वरची अमाऊंट लिहिली जाते, पण जेव्हा ती अमाऊंट वर ज्या मेन कागदावर लिहितात ना तेव्हा ते कार्बन वर उचलतात, म्हणजे बाहेर काढतात, वर टाकतात 1000 रुपये, म्हणजे तुमची जी झालेली ती, आणि खाली परत त्याच्यावरती 500 रुपये 700 रुपये असा उल्लेख केला जातो. आणि तो पण भ्रष्टाचार त्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे आकाश गोसावी यांनी. म्हणजे हे प्रकरण संपूर्ण संगमतीने झालेलं आहे आणि ह्याचे पुराव्यानिशी आम्ही तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आयुक्त साहेबांनी कोणावरही कारवाई केलेली नाही, हे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळं आयुक्त साहेबांना ह्याच्यामध्ये किती पैसे भेटले, लक्ष्मण गोफणेंना किती पैसे भेटले आणि ज्येष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांना ह्याच्यामध्ये किती पैसे भेटले हे आम्हाला माहिती नाही. त्यामुळं सदर हॉस्पिटलचं इथून मागचं सर्व ऑडिट करून त्याच्यामध्ये जे जे दोषी गावतील आणि जे जे अधिकारी ह्याच्यामध्ये आत्ता उपलब्ध आहेत त्या सर्वांना निलंबित केलं पाहिजे, कारण की त्यांनी ते दोन प्रकरणं दाबलेली आहेत, जे पहिलं 32 लाखाचं आणि हे 90,000च्या गोळ्यांचं. या प्रकरणात पुन्हा कारवाई झाली का? तुमच्यापर्यंत कोणती माहिती आली का पत्रकार बांधवांपर्यंत? नाही आली, आम्हाला पण त्याच्यामध्ये उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे हा सगळा प्रकार त्यांनी संगमतीने घडवून आणलेला आहे. या ठिकाणी आम्हाला हे स्पष्ट करायचं.
नमस्कार. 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 सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधू आणि भगिनींना नमस्कार. आज आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामधील जिजामाता हॉस्पिटलमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याची माहिती सांगण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. मी पिंपरी चिंचवड शहर महिला काँग्रेस कमिटी अध्यक्ष, महिला काँग्रेस अध्यक्ष. पिंपरी चिंचवड महापालिकामधील जिजामाता रुग्णालयात पिंपरी या ठिकाणी माहिती मिळवण्यासाठी अधिकारात माहिती मिळाली असता दिनांक 1 मार्च ते 2024 30 एप्रिल 2024 सदर कालावधीमध्ये रोजच्या रोज जमा होणाऱ्या रुग्णालयामधील भरणा रक्कम बँकेत न भरता सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून सदर रकमेचा अपहार केलेला आहे. दिनांक 1 मार्च ते 2024 ते 30 एप्रिल 2024 पर्यंतच्या माहिती अधिकारामध्ये रोजच्या रोज भरण्यात येणाऱ्या रुग्णालयामधील रकमेच्या बँकेच्या पावतीमध्ये तफावत आढळून आलेली आहे. जिजामाता रुग्णालयामधील ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता साळवे यांच्यात भ्रष्टाचारामध्ये सर्वात मोठा वाटा आहे, कारण रोजच्या रोज भरण्यात येणारी रक्कम भरली नसतानाही हा सर्व प्रकार त्यांना माहिती होता, तरी पण त्यांनी त्यांची कोणतीही कल्पना वैद्यकीय विभाग किंवा आयुक्त साहेब यांना दिलेली नाही. कारण त्या त्या प्रकरणामध्ये लिपिक आकाश गोसावी असेल किंवा वैद्यकीय अधिकारी doctor Vaishali Bangar, doctor Jiten Hotwani, doctor Vikalp Bhoi तसेच बँकेचे कर्मचारी यांनी सर्वांनी मिळून या रकमेमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे व त्या प्रकरणामध्ये आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांनी त्यांना साथ दिलेली आहे.
दिनांक 1 मार्च 2024 ते 30 एप्रिल 2024 या मिळालेल्या माहिती अधिकारानुसार झालेल्या भ्रष्टाचारात ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता साळवे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली बांगर ह्या कामावरती उपस्थित असतानाही रुग्णालयात भरणा रजिस्टर व बँक चलनावरती गैरहजर असणारे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेन होतवानी यांच्या सह्या भरणा रजिस्टर व बँक चलनवरती केलेल्या आहे व त्या कोणत्या अनुषंगाने केलेल्या आहेत. दिनांक 1 मार्च 2024 ते दिनांक 30 एप्रिल 2024 मिळालेली माहिती अधिकारानुसार रोजच्या रोज भरण्यात येणाऱ्या रकमेच्या भरणा रजिस्टर बँक चलनवरती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकल्प भोई यांनी कोणत्या अधिकाऱ्याने ह्या सह्या केल्या किंवा कोणाच्या दबावाखाली ह्या सह्या केल्या. दिनांक 31 मार्च 2024 तर रविवारी असताना सदर दिवशी बँक बंद असतात तरी चलन क्रमांक 366 अ असे खोटे चलन दाखवून भरणा केलेल्याचा बनावा केला व 366 अ असा कोणताही चलन बनवता येत नाही व सदर दिवशी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेन होतवानी यांच्या सही त्याच्यावर उपलब्ध आहे व हे चलन कोणत्या सांगण्यावरून तयार करण्यात आलं. दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी रोजच्या रोज जमा होणाऱ्या रकमेच्या भरणा रजिस्टरमध्ये नवीन केस पेपर पावती पुस्तक क्रमांक 4664मध्ये 20 रुपयांच्या 50 पावत्या दाखवल्या आहेत. त्याची रक्कम 1000 रुपये होत आहे व भरणा रजिस्टरवर 500 रुपये भरलेले आहेत. त्याच्यामध्ये 500 रुपयाचा तफावत केलेला आहे व त्याच्यावरती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेन होतवानी यांच्या सह्या उपलब्ध आहेत. जिजामाता रुग्णालय पिंपरीमध्ये केलेल्या मानधन पगार बिलात केलेल्या अपरात्री बाबत सदर प्रकरण जुलै 2020 ते एप्रिल 2023 या कालावधीत जवळपास 34 महिन्यामध्ये 30 लाखाचा भ्रष्टाचार केला. या मानधन पगार बिलामध्ये बिल बनवणाऱ्यापासून तर चेक बनवणाऱ्यांपर्यंत जवळपास 9 जणांच्या सह्या असतात. बिल बनवणारा लिपिक, 2 नंबर ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी, 3 नंबर लेखा अधिकारी वैद्यकीय विभाग, 4 नंबर लेखा अधिकारी वैद्यकीय विभाग, 5 नंबर लेखा विभाग लिपिक, 6 नंबर लेखा विभाग लिपिक क्रमांक 7 नंबर लेखा अधिकारी लेखा विभाग, 8 नंबर लेखा अधिकारी, 9 नंबर लेखा विभाग असे 9 जणांच्या सह्या असतात. तरी पण हा भ्रष्टाचार सर्वांच्या संगमताने झालेला असून फक्त लिपिक दत्ता पारधी याच्यावरच कारवाई करण्यात आलेली आहे, बाकी कोणावरही कारवाई केलेली नाही. सदर प्रकार आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे व ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता साळवे यांच्या संगमताने झालेला आहे. कारणे दाखवा नोटीस आम्ही दिली होती त्यावेळेस 13/4/2023नुसार नवजात अतिदक्षता विभाग इन्चार्ज सिस्टर श्रीमती किरण अविनाश गायकवाड यांनी NSIU विभागातील महागडे औषध यांचं अपहरण करून रुग्णालयातील लॉकरमध्ये न ठेवता रुग्णालयामधील बडतर्फ केलेल्या एका कर्मचाऱ्यांच्या लॉकरमध्ये ठेवण्यात आले. सदर लॉकरमध्ये ठेवण्यात आलेल्या औषधांचा साठा हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकामार्फत लोकल परचेस केलेला असतो व त्यांची किंमत जवळपास 90,000 रुपये इतकी आहे व सदर औषधे परस्पर बाहेर विक्रीस करण्यास प्रकार केव्हापासून रुग्णालयामध्ये चालू आहे याची कल्पनाही आपण करू शकत नाही.
दिनांक 16/6/2024 रोजी जिजामाता रुग्णालयामध्ये माहिती मिळवण्यासाठी माहिती अधिकारात टाकलेली माहिती मिळण्यासंदर्भात रुग्णालयामध्ये गेले असता रुग्णालयात अधिकारी नीलकंठ कांची यांनी लिपिका आकाश गोसावी यांनी माहिती देण्यास सांगितले असता त्यांनी आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांचं नाव घेऊन सदर माहिती न देण्यास सांगितले आहे असं ते बोलतात. तसेच सदर दवाखान्यात कारभार हा अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. त्यामुळे सदर रुग्णालयामध्ये रुग्ण श्वेता अश्विन यादव या महिलेचा आत्ता जवळ एक महिना, एक दीड महिना झाला असेल, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झालेला आहे. तर पिंपरी चिंचवड शहरात आपले जर असे जर ह्या रुग्णालयात भ्रष्टाचार चालू असतील तर आता आम्ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तुमच्या अजून काही माहिती असेल तर आपले आमच्या पिंपरी चिंचवड शहराच्या मुख्य प्रवक्त्या निगारताई, वरिष्ठ उपाध्यक्ष नरेंद्रजी बनसोडे, युवक अध्यक्ष कौस्तुभजी नवले असतील, डॉक्टर सेलच्या अध्यक्ष आमच्या मनीषाताई गरुड असतील, परिवहन मंडळाच्या उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशच्या स्वातीताई शिंदे.